श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे 18 सप्टेंबर आणि उद्या पितृपक्षातील गुरूपुष्यामृत योग जो आहे तर तो आलेला आहे. पितृपक्ष हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. पितृपक्ष हा बघा 7 सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे आणि तो 21 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. त्यानंतर पितृपक्ष हा समाप्त होऊन आपल्या घरामध्ये शारदीय नवरात्राची सुरुवात होणार आहे, म्हणजे घटस्थापना होणार आहे. तर बघा, आपल्या घरात असा काही पितृदोष असतो बघा प्रत्येकाच्या घरामध्ये थोडा का होईना, तर तो दूर करण्यासाठी आपण असा एक दिवा, कणकेचा चौमुखी दिवा जो असतो बघा, तर तो घरात या ठिकाणी लावायचा आहे. म्हणजे आपल्या घरातील कितीही कठीण पितृदोष आहे तर तो नष्ट होऊन आपले पितृ प्रसन्न होतील, आपल्या घराची भरभराट होईल. जेव्हा आपल्या घरामध्ये बघा पितृदोष असतो त्यावेळी बऱ्याच अडचणी या आपल्या घरामध्ये येत असतात. आपल्या घरात सततचा आजारपण आहे, आजारपणामध्ये आपला सर्व पैसा खर्च होत आहे किंवा इतर काही अडचणी असतील, मुलांच्या शिक्षणाबाबत असतील, नोकरीबाबत असतील किंवा मुलंसारखी चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, तर अशा बऱ्याच अडचणी या पितृदोषामुळे देखील येत असतात. आणि म्हणूनच असा हा एक उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील कितीही कठीण पितृदोष जो आहे तर तो नष्ट होईल. तर बघा, त्यासाठी आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं गव्हाचं पीठ घ्या, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घालून आपल्याला ते घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि त्याचा एक चौमुखी दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला स्क्रीनवरती दिवा दिसत आहे तर तशा पद्धतीनं तुम्हाला चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. आता बघा, पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो. आपल्या घरामध्ये बघा आपल्या पितरांचा फोटो देखील आपण लावत असतो, तर त्या फोटोसमोर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, हा जो फोटो आहे तर तो आपल्या घरामध्ये आपण ज्या ठिकाणी लावतो तर त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तो दिवा लावण्या अगोदर बघा तो फोटो आपल्याला चौरंगावरती ठेवायचा आहे. त्यानंतर थोडेसे मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती हा चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर या दिव्यामध्ये बघा तुम्हाला 4 कापसाच्या वाती घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या दिव्यामध्ये बघा तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. आपल्याला इतर कोणतंही तेल किंवा तूप या दिव्यामध्ये अजिबात घालायचं नाही. मोहरीचं तेल असेल तर आवर्जून मोहरीचं तेल घालायचं आहे. जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्हाला साधं तेल घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चिमूटभर काळी मोहरी टाकायची आहे. तर अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर तो दिवा तुमच्या घरातील ज्या पण ठिकाणी तुम्ही पितरांचा फोटो ठेवलेला आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुमच्याकडून काही चूकभूल झाली असेल, पितरांची सेवा व्यवस्थित झाली नसेल तर मला माफ करा, माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल तर त्यालाही माफ करा. अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या पितरांची माफी मागायची आहे. आणि असा एक दिवा तुम्हाला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, या पुष्यामृत योगाला अतिशय महत्त्व असतं. या दिवशी आपण जे पण सेवा करतो तर त्याचं फळ जे आहे तर ते अक्षय स्वरूपामध्ये आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच उद्याच्याला आपल्याला आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी, त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी असा एक चौमुखी दिवा तुम्हाला कणकेचा बनवून तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये तुमच्या पितरांचा फोटो नसेल तर दक्षिण दिशा जी आहे तर ती यमदेवाची मानली जाते, म्हणजेच पितरांची सुद्धा मानली जाते. तर या ठिकाणी तुम्हाला असा एक चौमुखी दिवा बनवून लावायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये जी पण दक्षिण दिशा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही असा एक दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला उद्याच्याला हा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळच्या वेळी करा किंवा सकाळच्या वेळी करा, कोणत्याही वेळेमध्ये तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. निदान बघा, हा जो दिवा आहे तर तो 2 ते 3 तास जळेल इतपत मोहरीचं तेल जे आहे तर ते तुम्हाला या दिव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.